लाडक्या बहिणींना नमस्कार. तुमच्यासाठी आता एक मोठी अपडेट आहे. आपण बघतो की खूप साऱ्या महिलांनी ई के वाय सी केली आणि याच्यामुळे त्या अपात्र ठरल्या आहेत. त्यांचा जो डिसेंबरचा हप्ता आहे, म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता जो की डिसेंबरला भेटला होता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी, आणि त्यानंतरचा डिसेंबरचा हप्ता आत्ता तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भेटला. हे दोन्ही हप्ते तुम्हाला भेटले नाही, तर याचं कारण नेमकं काय आहे हे तुम्हालाही कळायला पाहिजे. आपण काय चूक केली होती की खूप साऱ्या महिलांनी काय केलं की के वाय सीचा फॉर्म भरताना स्वतः मोबाईलमध्ये भरला आणि खूप जणांनी फॉर्म हा कळत नकळत चुकला गेला. आपण बघतो की मोबाईलमध्ये जे ऑप्शन आले होते, तुम्ही नोकरदार आहात का, तुम्ही आयकर टॅक्स भरत आहात का, किंवा तुम्ही पेन्शनधारक आहात का, असे विविध साधे साधे प्रश्न होते. तर महिलांनी काय केलं की ते प्रश्न वाचलेच नाही. मागच्या वेळेस जसं की फक्त होय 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 केलं होतं, त्याच पद्धतीने महिलांनी खूप साऱ्या महिलांनी चुकून इथे होय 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 केलं आणि त्यामुळे त्या अपात्र यादीत ठरलेल्या आहेत. तर फक्त एवढंच कारण नाही, अजूनही त्याला दुसरं कारण आहे. दुसरं म्हणजे आपण लाडक्या बहीण योजनेवरती त्यांचं नोटिफिकेशन आहे, त्या नोटिफिकेशनवर देखील बघू शकतो की कोणते कोणते त्यांच्या अशी अटी आहे की जर त्या अपात्र ठरू शकतात. आपण इथे वाचू, आपल्याकडे आहे. पहिली जी अट असणार आहे ती आहे ज्यांच्या कुटुंबात एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे. म्हणजे जर एखादं कुटुंब असेल आणि त्यांचं एकूण उत्पन्न जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिला या योजनेसाठी पात्र असणार नाही. दुसरी आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. म्हणजे एखादं कुटुंब असेल, समजा तुमचं एखादं राशन असेल आणि त्या राशनमध्ये सगळ्यांचं नाव असेल आणि त्याच्यामधील जर एखादा तुमचा जर आयकरदाता इन्कम टॅक्स भरत असेल तर तो देखील व्यक्ती इथे पात्र नसेल. तिसरी कंडिशन आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे. तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्राद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी, कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील, हे त्यांनी इथे दिलेलं आहे. आणि चार नंबरचा आहे सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. म्हणजे एखादी महिला जर एखाद्या योजनेचा पंधराशे किंवा पंधराशेपेक्षा जास्त एखाद्या इतर योजनेचा जर लाभ घेत असेल तर त्या महिला देखील ते पात्र नसणार आहे. आणि नंतरचं आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार असेल. नंतर आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. सात, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून दिलं आहे.
त्यांच्या कुटुंबात सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे त्यांना देखील ही योजना नसणार आहे. तर सरकारने सरळ सरळ इथं दिलं की जो खासदार आमदार असेल त्यांना काय गरज हो याची, या गोष्टीची. ज्या गोरगरीब महिला आहेत तर त्यांनाच या गोष्टीची गरज आहे. आज आपण बघतो लाखो अशा महिला आहेत की त्यांनी प्रामाणिकपणे ई के वाय सी केली, चार चार पाच पाच त्या दिवस त्या ई के वाय सी म्हणजे जो तुमचा सेंटर आहे किंवा सी एस सी सेंटर आहे याच्यावर चकरा मारत होत्या आणि त्यांची के वाय सी झाली नाही. तर काही महिलांची के वाय सी झाली पण ती चुकली गेली. तर हे सरकारला देखील माहीत आहे, पण हा जाणून बुजून या महिलांचे जे पैसे आहेत ते बंद करण्याच्या मागेच लागले आहे. आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आता हे दोन हप्ते आहे, जो नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा, ज्या पात्र महिलांना त्यांनी दिले, तर हे अपात्र महिलांना मिळणार आहे किंवा नाही. आतापर्यंत याच्यावर कुठलीही चर्चा कोणी केली नाही किंवा एखादे आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, गृहमंत्री नाही, कोणत्याही मंत्र्यांनी यावर आत्तापर्यंत चर्चा केलेली नाही. जोपर्यंत महिला तुम्ही एकत्र येणार नाही, जोपर्यंत तुमचा तुम्ही उठाव किंवा तुम्ही एकत्र करून आवाज करणार नाही, सरकारला जागवणार नाही, तोपर्यंत ई के वाय सी पुन्हा सुरू होणार नाही. तुमचे हे हक्काचे पैसे आहेत, तुम्ही नक्की मागा, एकत्र या. जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत ही योजना पुन्हा म्हणजे ई के वाय सी पुन्हा सुरू होणार नाही, शंभर टक्के खात्रीनं सांगतो. कारण की आता जवळपास पंधरा दिवस होऊन गेले आहे, कुणीही यावर चर्चा केलेली नाही, कुणीही या गोष्टीवर बोलत नाही. सरकारला नक्कीच या गोष्टीवर आनंद झाला असेल की एवढ्या मोठ्या अपात्र महिला केल्या आहेत, अजूनही ते हळूहळू ओळख म्हणजे ओळखणार आहे. तर तुम्ही नक्की या गोष्टीवर विचार करा आणि महिला एकत्र या आणि तुमचा आवाज दाखवा. धन्यवाद.